या ठिकाणी रसिक हो एक चांगला विषय आपल्या समोर देण्याचा प्रयत्न करतोय, कारण डबल बारीचा काही सामना नाही प्रश्नपत घ्यायला. बुवन बुवा तुमचा काय विषय आहे या ठिकाणी. हा कोकणचा शक्तीतुरा माझे वडील मला सांगायचे की पूर्वजांनी निर्मित त्या दिव्यावरती ही लोककला जोपासली आणि ही लोककला जो प्रवास आहे तो इथपर्यंत आमच्या ह्या एलईडी लाईट वरती येऊन पोहोचलेला आहे. अगदी सुंदर असं साऊंड या ठिकाणी आम्हाला दादाने दिलेला आहे. तर या शक्तीतुऱ्यामध्ये जेवढा हा नाच आहे तेवढा हा नाश आहे आणि कित्येक घरदारे रस्त्यावरती आलेली आहेत या शक्तीतुऱ्याच्या नादापायी. आणि हा शक्तीतुरा पाहण्यासाठी जो हा माझा दर्दी रसिक मायबाप आहे त्यांच्यासाठी हा वेगवेगळा उपक्रम ह्या एलईडी लाईट आणि ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी कराव्या लागतात. म्हणून एक साधा आणि चांगला विषय आपल्या समोर सादर करतो आहे. बघा, घरदार हे चावडीवर काय खदल वावहित बर, पडला संसार उघड्यावर, आज पागल झालेत शाहीर. होय ना, पडला संसार उघड्यावर, आज पागल झालेत शाहीर. घरदार हे चावडीवर काय खदल वावहित बर, घरदार हे चावडीवर काय खदल वावहित बर, पडला संसार उघड्यावर, हा पागल झालाय शाहीर. पडला संसार उघड्यावर, आज पागल झालाय शाहीर.
पडला संसार उघड्यावर आज पागल झाले शाहीर. पडला संसार उघड्यावर आज पागल झाले शाहीर.
बघा काय म्हणतो आहे, झगमगात एंट्री झाली, पोर घामाघुमाही झाली, ढोलकीची शाही उडाली, नालायक बेवड्यांची झोंबी झाली, ग्रुपबाजीच चाललंय थेरर, हा पागल झालाय शाहीर. ग्रुपबाजीच चाललंय थेरर, हा पागल झालेत शाहीर.
पडला संसार उघड्यावर रे, आता पागल झाले शाहीर. पडला संसार उघड्यावर रे, आता पागल झाले शाहीर.
साऊंड साऊंड राजा दादाचाच पाहिजे, साऊंड राजा दादाचाच पाहिजे, इकोवरच्या आवाजात पाहिजे,
आहा आता बया
दहा पंधरा एलईडी पाहिजे, वाजवाया पांडू दादा न विशाल र. हा सगळ्यांना चांगले वाजवणारे पाहिजेत, बरोबर ना? ही लोककला एवढी महागडी करून ठेवलेली आहे. या लोककलेमध्ये एखादा चांगला कीर्तनकार तुमच्या दारात येऊन चांगलं कीर्तन करेल, पण वाजवाया पांडू दादा न विशाल र, हा पागल झालाय शाहीर. वाजवाय पांडू दादा न विशाल र, हा पागल झालाय शाहीर.
पडला संसार उघड्यावर रे, आता पागल झाले शाहीर. पडला संसार उघड्यावर रे, आता पागल झाले शाहीर.
बाई बाब्याची लागते झोंबी, जो तो कानात कापूस कोंबी.
वा रे वागड्या.
या शक्तीतुऱ्यामध्ये एवढी अश्लीलता वाढलेली आहे. पुरुष आणि स्त्रीचे सामने तुम्हाला माहिती आहे कसे होतात बघा. बाई बाब्याची लागते झोंबी, जो तो कानात कापूस कोंबी, खालचा सगळंच सांगतय ना भीर, खालचं सगळंच सांगतय ना भीर, हा पागल झालाय शाहीर. खालचं सगळंच सांगतय ना भीर, हा पागल झालाय शाहीर.
पडला संसार उघड्यावर रे, आता पागल झाला शाहीर. पडला संसार उघड्यावर रे, आता पागल झाला शाहीर.